अजयला थोडं उपदेशपर की बऱ्याचशा गोष्टी शिकलेल्या आहेत आणि ह्या शिकलेल्या गोष्टींना मी युजली हातोडा म्हणतो की हातोडा आहे समोर तेव्हा बरेचसे खिळे दिसायला लागतात आणि खिळे न दिसणारे सुद्धा खिळे वाटायला लागतात, तेव्हा असं होऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जर हॉस्पिटलचं दार असेल तर त्या दारातनं आलेल्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे, त्याच्याकडे पैसे असोत वा नसोत. एनकॅश झालेले चेक्स भरपूर आहेत, भरपूर येतील आणि ते मोजता पण येतील, पण अनएनकॅश चेक्स आयुष्यभर पुरतील, ह्याच आयुष्यात नाही पुढच्या कुटुंबाला पण ते पुरतील.
डॉक्टर पुनपाळे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी ही वास्तू टेक ओव्हर केली आणि इथं ते आज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करतायत. त्यांचीही माझी भेट जेव्हा झाली तेव्हा मीही आश्चर्य व्यक्त केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये अनेक हॉस्पिटल्स लातूरच्या चारही दिशांना आहेत, पण हे पहिलं हॉस्पिटल आहे जे लातूरच्या पूर्वेला साकारलं जात आहे. जवळपास 100 बेड्स या हॉस्पिटलमध्ये असावेत असा माझा अंदाज आहे. अभ्यास त्यांनी केला आहे किंवा ज्यामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे, सर्जरीज, लॅप्रोस्कॉपिक सर्जरीज या शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, ज्यांना लगेच पुन्हा कामावर जावं लागतं, ज्याची उपजीविका दैनंदिन कमाई केल्याशिवाय भागत नाही, अशा लोकांसाठी या सर्जरीज महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं की साधारणतः ते लोक मोठ्या संख्येनं या परिसरामध्ये त्यांचा रहिवास आहे आणि या परिसरामध्ये तुम्ही हे हॉस्पिटल सुरू करताय याचंही मला निश्चित कौतुक करावंसं वाटतं.
14 वर्ष मुंबईत घालवल्यानंतर, म्हणजे MBBS, MS आणि नंतर मग टाटा हॉस्पिटलमध्ये. टाटा हॉस्पिटलचं माझं सगळं प्रशिक्षण संपलं. 3-3.5 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर नॉर्मली टाटा हॉस्पिटल कोणाला सोडवत नाही.
मग पुढच्या वर्षीचे फॉर्म्स निघाले. माझा फॉर्म मी भरलेला नव्हता. बडवे सरांचा मला ऑफिसमधून फोन आला, मला आठवत आहे. त्यांनी मला बोलावून घेतलं, अजय तुझा फॉर्म दिसत नाही आहे. मी म्हटलं सर मी परत लातूरला जायचं ठरवलं आहे. सरांनी विचारलं, are you sure? सरांना मी म्हटलं हो. लातूरला जाऊन काय करशील? सर म्हणाले. मी म्हटलं सर लातूरला कॅन्सरच्या सुविधा चालू करायच्या आहेत आणि मला 100% लातूरला जायचं आहे. आणि मला आठवतं आहे सर जागेवरून उठले, सरांनी जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला आणि म्हटलं की माझ्या विद्यार्थ्यांकडून मला हेच अपेक्षित आहे. जपानला जाऊन परत जे आलो ते लातूरलाच.